बातमी आहे सलमान खान यांच्या संदर्भातील. सिने अभिनेते सलमान खानच्या हत्येचा कट रचल्याप्रकरणी चौघे अटकेत आहे. सलमानच्या फार्म हाऊस आणि घराची त्यांनी रेकी केल्याची माहिती पोलिसांनी दिली आहे. धनय सिंग, तपे सिंग, गौरव भाटिया, वस्फी खान, जिशान खान या चौघांना अटक करण्यात आलेली आहे. चारही आरोपींनी सलमान खानच्या फार्म हाऊस आणि घराची रेकी केलेली होती. पनवेल शहर पोलीस ठाण्या ठाण्यामध्ये गुन्हा दाखल करण्यात आलाय.
ते अ, पनवेल तालुक्याच्या हद्दीमध्ये ज्या ठिकाणी सलमान खान यांचं फार्म हाऊस आहे त्या ठिकाणी अ, रेकी करून आलेले आहेत आणि त्यांचा ते घातपात करण्याची शक्यता आहे. त्या अनुषंगाने आम्ही या गँगशी संबंधित जे लोक आहेत, अशांचे जे व्हॉट्सअप ग्रुप आहेत किंवा इंस्टाग्राम ग्रुप्स आहेत किंवा इतर जे काही सोशल मीडिया आहेत, त्याच्यामध्ये आमचे काही इन्फॉर्मर, आमचे काही पोलीस अधिकारी अ, यांना त्याच्यामध्ये आम्ही इन्फिल्ट्रेट केलं. बरेच दिवस अ, हे त्या अ, ग्रुपचे सदस्य म्हणून त्यांनी जी काही माहिती हस्तगत केली आणि त्या माहितीची जेव्हा खातरजमा अ, झाली, ती खातरजमा झाल्यानंतर आम्ही अठ्ठा चोवीस एप्रिल रोजी अ, हा गुन्हा दाखल केला.